आता आपल्या समाजामध्ये जो मोठा नेता आहे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे, अडचणी काळामध्ये मदत करणारे, तर आम्हाला बरेच वेळा त्यांचा अनुभव आलेला आहे. ZP असेल पुणे, बनकपाटेवर असेल, तर या ज्या गोष्टी असतात, तर जेव्हा आपल्या मागे कोणी उभं नसतं तेव्हा लांडे साहेब उभे असतात. म्हणजे वेळोवेळी जेव्हा आपल्या अडचणी तेव्हा आपण एक फोन करतो, लांडे साहेब अशी अडचणी, तर अपघात असेल, बनकपाटेवर काही अडचण असेल, ZPला काही काम असेल, तर तेव्हा त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वेळोवेळी ते आपल्या मदत करतात. तर ते मला एकच सांगणे तुम्हाला, तर आपला जो आदिवासी समाज आहे, तर कमीत कमी 1,03,000 मतदान आहे आपलं. तर सर्व लोक जर खंबीरपणे त्यांच्या पाठी उभी राहिली तर नक्की ते निवडून येतील. तर मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी योग्य रीतीने मतदान करावे आणि त्यांना सहकार्य करावे. तर फुल ना फुलाची पाकळी मी आमच्या भैरवनाथ ग्रुप वसईवाडी तर यांच्यातर्फे त्यांना 1 लाख रुपयाचा चेक देत आहे, तर त्यांनी स्वीकार करावा.
किती लोक जमा झाले, सगळ्यांना कशासाठी झाले, तर ते आमदार व्हावा म्हणून झाले. आणि ते होणार, 100% होणार, कारण त्यांचं कार्यच तसे. कोणाच्या तोंडी असं नाहीच आहे का लांडे साहेब नकोय म्हणून, कोणाच्याच नाही.
कोणाच्याच
बारीक पोरगा असो, सगळे त्यांना ओळखतात. पाचशे आमदा पोरगा सुद्धा त्यांना ओळखतोय. तर आणि शब्द दिला ना तो खरंच होणार, हे तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात जास्त 100% मतदान तयार म्हणून त्यांना होणार. तो सगळेच होतो. तर त्या पट्ट्यातून काही लोकांनी 100 रुपये, 10 रुपये, 50 रुपये काढले, तांदूळ काढले का तर देवराम शेठ आमदार व्हावा म्हणून. माझ्या घराचं काम चाललंय तरी मी त्यांच्यासाठी 11,000 रुपये त्यांना रोख देतो. त्यांनी स्वीकारावा.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. देवराम सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवराम सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दोन शब्द बोलणार आहे मी, फक्त 5च मिनिट.
बोला बोला बोला.
तसं सातव्या अवतारामध्ये राम, आठव्या अवतारामध्ये बळीराम, तसं आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये देवराम लांडे.
हा झाल्यावर आमदार हा कुणालाच नाही भिणार. गरीबावर संकट येवो, श्रीमंतावर संकट येवो, माझ्यावर संकट येवो, कुणाला एखाद्याने पैसे जर बुडवले ना, त्याला शब्दाने घाम फुटत होतो, बाकीचा विषयच नाही. हे मी जाणवतोय. आणि देवराम साहेब आपल्यासाठी काय फुल फुलाची पाकळी घरी आणून देईल आणि वस्तीतून घरटी वर्गणी काढून आपल्याला पूज करेल. आणि मित्रांनो, फक्त एकजुटीने आदिवासी व्हा, पुन्हा संधी नाही हो. अहो, कृष्ण मुंडे आमदार झाल्यावर आपला आमदारच नाही. सांगा बरं, कोणी मागासवर्गीय आमदार झालाय का? म्हणून आता संधी आले ना मित्रांनो, माय बापांनो, पण आया बहिणींनो माझ्या, म्हणून ही जूट फोडू नका आणि माझा देवरामला विजय करा, आमदार करा त्याला. तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. तुमच्या दुःखात, आनंदात, दुःखात सहभागी होईल, आनंदात नाचल. अहो, पाचवीला सुद्धा आमचा देवराम असतो, म्हणून आम्हाला कौतुक वाटत त्याचं. आणि काही नाही बोलू नाही साहेब, लांडे साहेब, काही नाही शब्द दिला इथं माझ्या कालिकेच्या पायथ्याला मी पाच पायऱ्या बांधीन. हा म्हणतो मी 5-10 पायऱ्या बांधीन. अहो, येऊन 10-10 वर्ष गेले, पण पायरी एक सुद्धा बांधली नाही हो. किती ही खंत वाटते साहेब, आम्हाला खंत वाटते, आम्हाला खंत. अहो, 10-10 वर्ष काय गेले. सुरुवातीचा आमदार त्यांनी सांगितलं मी पायऱ्या बांधीन. अहो, कुठे गेल्या पायऱ्या आदिशक्तीच्या? आणि येत आपल्याला. म्हणून मायबापांनो, तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. माझा सुद्धा पक्ष वेगळाच होता, तुम्हाला काय सांगू, पण जसा देवरामची भूमिका सुटली, देवराम दुसरा रामच नाही. आणि मी सांगितलंय, कळकळीचं बोलणं आहे माझं, तळमळीचं बोलणं आहे, पण बेंबीच्या देठातून बोलणं आहे माझं. वरवर नाही, वरवर नाही, उपाशी नीज गबाया, ते आपल्याकडं नाही.